शिर्डीतील सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व विकास गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली माऊलीनगर येथील माऊलीनगरचा राजा गणेश मंडळाच्या वतीने दररोज परिसरातील 5 नागरिकांच्या हस्ते सपत्नीक गणरायाची आरती केली जाते. तसेच दररोज महिलांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणीसह गृह उपयोगी साहित्य भेट स्वरूपात दिले जाते. यावेळी मंडळाच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सत्कार केला व लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना पैठणी आणि इतर बक्षिसांचं वाटप करण्यात आलंय.
सर्वप्रथम सर्व गणेश भाविकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी आम्ही आज माऊलीनगरचा राजा या ठिकाणी आलो. आम्हाला प्रथम उपस्थिती देऊन आमच्या हस्ते आरती देण्याचा मान आला, त्याआधी तर आम्ही त्या गोष्टीसाठी धन्यवाद बोलतो. विकास भाऊ गोंदकर यांच्या आदर्शाखाली ह्या मंडळाची स्थापना झाली. या मंडळाला महिलांसाठी रोज पैठणी वाटप व घरगुती वस्तू वाटप आहे. महिलांसाठी एकत्रित येण्याचा हा आनंद मेळा साजरा होत आहे. या ठिकाणी आम्ही सगळ्यांना चांगला मान देऊन यांनी उपक्रम रचवलेला आहे. शेवट अध्यक्ष साई भाऊ तनपुरे यांचं पण खूप धन्यवाद बोलतो. नियोजन एकदम खूप छान केलेलं आहे. गणपतीची प्रतिमाही खूप सुंदर आहे आणि गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. माऊलीनगरच्या राजाचं हे पहिलं वर्ष आहे. विकासभाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली माऊलीनगरचे जे रहिवासी आहेत ते खूप चांगला उपक्रम इथे करत आहेत. गणपतीच्या निमित्त प्रत्येक दिवशी 10 दिवस हा इथे महिलांना लकी ड्रॉ कुपनमध्ये घरगुती वापराच्या वस्तू, पैठणी साडी इथे देण्यात येणार आहेत. आणि आज आम्हाला त्यांनी आरतीला बोलून मान दिला आहे, त्याबद्दल मी माऊलीनगरच्या सगळ्या रहिवाशांचा आभार मानतो आणि विशेषतः गोंदकर पाटलांचा पण आभार मानतो. आणि याचबरोबर वेगवेगळे उपक्रम इथे महिलांसाठी, लहान मुलांसाठी माऊलीनगरच्या राजाच्या दरबारात केले जातात. माझ्याकडनं माऊलीनगरच्या राजाच्या आणि माऊलीनगरच्या रहिवाशांना शुभेच्छा. ओम साईराम, गणपती बाप्पा मोरया.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.